Shahapur तालुक्यातील समाजसेवक संतोष भाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने माऊली प्रतिष्ठानतर्फे जीवरक्षक टीमसाठी एकावन्न हजार रुपयाचा धनादेश देण्यात आला.
G A A.
Happy birthday to you, birthday to आवाज. शहापूरचे माजी सरपंच आणि संतोषजी शिंदे साहेब यांचे मित्र गौतमजी घोडे साहेब, सुरेंद्रजी कोल्हाटे साहेब या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नरेशजी जाधव हे सुद्धा संतोष भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन केक भरवत आहेत. सुमेधजी जाधव, सुमेध जाधव या ठिकाणी वाढ हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय निपुर्ते मामांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. निपुर्ते मामांकडूनही संतोष भाऊंना शुभेच्छा. ठिकाणी संतोष भाऊंना भरभरून शुभेच्छा. निमसे टेलर आमचे या ठिकाणी खास करून आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. सर्वांना विनंती या ठिकाणी संतोष भाऊ शिंदे यांनी केलेल्या आव्हानाला झालेली आहे. सन्माननीय विद्याताई वेखंडे आणि ज्ञानेश्वरजी तळपाडे सर यांच्याकडून पाच हजार रुपयांची प्रत्येकी पाच पाच हजार रुपयांची मदत जीवरक्षक टीमला दिलेली आहे. या दोन्ही दात्यांना मनापासून धन्यवाद.
त्यांना जेव्हा ही जे काय आता आपण वस्तू दिलेल्या आहेत त्याची गरज आहे, कारण ते जेव्हा एखाद्याचा जीव वाचवतात तर तेव्हा त्यांचा पण जीव जाण्याची शक्यता आहे. मग त्यावेळी त्यांना से सेफ्टी काहीतरी पाहिजे, तर त्या ज्या गोष्टी असतील त्या त्यांना मिळाव्या या एक उदात हेतूने मी विचार केला का जर आपण वाढदिवस करतो, अनेक काय वेगवेगळे प्रकार करत असतो, परंतु यावर्षी साध्यापणाने आपला वाढदिवस साजरा करावा आणि त्यातून जे काही पैसे माझे खर्च होणार आहेत ते मी त्यानिमित्ताने एक त्यांना मदत होईल का काही वस्तू येतील त्यासाठी ती मदत मी केलेली आहे. ती माझी एक छोटीशी मदत आहे, खारीचा वाटा आहे. आणि माझा तालुक्यातील इतर जे काही व्यावसायिक असतील, तुमचे राजकारणी असतील, सर्वांना एकच म्हणणं आहे का ही जी मंडळी चांगल्या पद्धतीने काम करते तालुक्याच्या लोकांसाठी, तर सर्वांनी छोटी काय मदत त्यांना करावी, तर जेणेकरून त्यांच्याकडून जास्तीत जास्त आपलं चांगलं काम होईल. कारण जेव्हा एखादा मोठा प्रसंग आला तर आपल्याला जिल्ह्यातून किंवा महाराष्ट्रातून मदत मागवायला लागते, परंतु ही जर टीम चांगल्या पद्धतीने झाली तर आपल्याला तात्काळ इथं मदत भेटू शकते. या एक हेतूने मी हा काम केलेला आणि सर्वांना आवाहन करतो तर सर्वांनी यांना चांगल्या पद्धतीने मदत करावं. आत्ता पण मी माझ्या वाढदिवसाला सर्वांना सांगितलं का गुच्छ आणि हे काय आणू नका, जे काय पैसे असतील ते ह्या मदत पेटीमध्ये टाकावे, तर जेणेकरून ते पैसे पण आपण त्यांना मदत देऊ शकतो. ही एक अपेक्षा धरून मी एक आजचा वाढदिवस साजरा केलेला आहे.
या जीवरक्षक टीमला मदतीचा हात मिळतोय. काल देखील धीरज जुगरे यांनी साहित्य दिलं, आज संतोष शिंदे यांचा वाढदिवस आहे, आपल्याला साहित्य मिळतंय, काय वाटतं?
प्रथमतः आपला माणूस संतोष भाऊ शिंदे यांना वाढदिवसाच्या आमच्या जीवरक्षक टीमकडून भरभरून शुभेच्छा. खोपोली ते पुणे या ठिकाणी जे आपत्ती व्यवस्थापन टीम काम करते ते गुरुनाथ भाऊ साटीलकर यांचं यांची प्रेरणा घेऊन आमचे मित्र समीर चौधरी आणि आमच्या माझ्या मनात या शहापूरसाठी एक नवी संकल्पना, एखादी टीम आपण तयार करावी हा उदात्त हेतू ठेवून आम्ही या टीमची स्थापना केली. ही सन दोन हजार एकोणीसपासून या टीमला सुरुवात झाली आणि हे कार्य पुढे नेण्यासाठी आमचे सर्व जीवरक्षक टीमचे शिलेदार या ठिकाणी आज जे उपस्थित आहेत त्या सर्वांनी, प्रदीपजी गायकर असतील, तावडे कंपनी असेल, सर्व जे या संघ टीममध्ये उत्स्फूर्तपणे आम्हाला मदत करतात, या टीमच्या माध्यमातून हे कार्य आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू. आणि या टीमला ज्यावेळेस आम्हाला सुरुवात केली त्यावेळेस बबनजी हरणे असतील यांनी आम्हाला बोट उपलब्ध करून दिली, त्यानंतर कदम साहेब असतील त्यांनी आम्हाला थोडं साहित्य उपलब्ध करून दिलं. परंतु हे करत असताना जेव्हा आम्हाला कुठे जायचं असेल तर आम्ही कुठलाही कोणाचा एक रुपया न घेता आम्ही आमच्या स्वखर्चातून त्या ठिकाणी मदतीसाठी जात असतो. आणि ज्यावेळेस एक मोठी घटना घडली त्यावेळेस जर आमच्याकडे साहित्य नसेल तर आम्हाला खूप अडचणी येत होतात आणि ती अडचण दूर करण्याचं काम आज आमचे भाऊ संतोष भाऊ शिंदे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही भाऊंना असेच समाजसेवा आपल्याकडून द्विगुणित होत जाऊ आणि आमच्या टीमला आपला पाठीवर आमच्या थाप राहू, जेणेकरून आमचं कार्य हे अविरत अखंडपणे चालत राहील, एवढी या वाढदिवसानिमित्त आपल्याकडून अपेक्षा ठेवतो आणि येथेच थांबतो.